आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे। अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके।
आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. काय नेमकं आपलं म्हणणं आहे, आपल्यासोबत काय अन्याय झालेला आहे की आपल्याला पत्रकार परिषदेत घेऊन आपली भूमिका स्पष्ट करावी लागलेली आहे, काय सांगा?
नमस्कार, माझं नाव प्रमोद कुमार प्रधान. मी निळा सलाम न्यूजपेपरचा, साप्ताहिक न्यूजपेपरचा कार्यकारी संपादक आहे आणि माझ्या बाजूला बसलेले सौरभ बस्ते हे पी आर ओ आहेत निळा सलाम न्यूजपेपरचे. आम्ही काल काही विद्यापीठामध्ये काही बातमी कव्हर करत असताना आम्हाला काही विद्यार्थिनीचा फोन आला. त्यांनी सांगितलं, सर आमचं ॲडमिशन खूप दिवसापासून होत नाही आहे, गेली दोन तीन महिने झाले आम्ही चकरा मारतो आहे. म्हणून आम्ही म्हटलं चला बघूया आपण काय घटना काय. म्हणून आम्ही हॉस्टेलला गेलो. हॉस्टेलला गेलो असता तिथं विद्यार्थिनी खूप विद्यार्थिनी थांबलेले होते. जाधव सर त्यांना सांगत होते की आज तुमचं होणार नाही, परवा होईल, परवा होईल. मग आम्ही विद्यार्थ्यांना विचारपूस केली की बाबा काय अडचण आहे. तर विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर आम्ही इतक्या दिवसापासून चक्कर मारतो आहे, आमचं ऑनलाईन झालेलं आहे, ॲडमिशन झालेलं आहे, परंतु सर आम्हाला वेळ काढून घेत आहे. म्हणजे आम्ही कोणी जालन्याहून येते, कोणी परभणीहून, कोणी दूरदूरहून येत आहेत आणि त्यांना येण्या जाण्यास खूप मनस्ताप सहन होतो आहे. म्हणून आम्ही त्यांना विचारलं, सर काय अडचण आहे. सरांनी सांगितलं, सर माझ्या हातात काही नाही आहे, तुम्ही आमच्या डीनला विचारा. म्हटलं डीन कोण आहेत? तर म्हणे दांडगे सर आहेत. म्हणून आम्ही दांडगे सर यांच्याकडे गेलो. तर दांडगे सरांना आम्ही विचारपूस करत असताना दांडगे सरांनी डायरेक्ट आम्हाला शिवीगाळ केली, तू पत्रकार असशील तू विद्यापीठाच्या बाहेर जा, असं म्हणून त्यांनी सेक्युरिटीला आवाज दिला. सेक्युरिटी आले, त्यांनी आम्हाला पकडणं मारहाण करण्याचा प्रयत्न केला. त्यातून मी निसटलो, परंतु सौरभ बस्ते यांना सिक्युरिटीने पकडून नेलं आणि मारहाण करत कुलगुरूच्या दालनापर्यंत नेलं. कुलगुरू साहेबांनी त्याला दमदाटी केली, विद्यापीठामध्ये यायचं नाही आणि तू जर आला तुझ्यावर गुन्हा दाखल करू, खोटा गुन्हा दाखल करू, अशा भाषेत त्याला खूप मनस्ताप झाला.
काय झालं कालचा एकंदरीत प्रकार कसा घडला, तुम्ही त्या संदर्भामध्ये विद्यापीठामध्ये गेला होता आणि काय नेमकं घडलेलं आहे?
आमचे कार्यकारी संपादक श्री प्रमोदजी सर यांना विद्यार्थ्यांचा फोन आला होता की गेल्या अनेक दिवसांपासून त्यांना हॉस्टेल प्रोव्हाइड होत नाही आहे. तर त्या संदर्भात आम्ही हॉ हॉस्टेल नंबर एक या ठिकाणी गेलो. तिथे जाधव सर बसलेले होते आणि त्यांनी विद्यार्थ्यांना असं सांगितलं की तुम्ही या प्रकरणासंबंधी
जाधव सरांचं पूर्ण नाव
विजय जाधव म्हणून आहेत सर, नाही ते हॉस्टेलचे गार्ड आहेत, डेक्टर रेक्टर आहेत.
आणि डिपार्टमेंट कुठलं?
तर त्यांनी श्री सतीश दांडेकर सर यांच्याकडे, दांडगे सर यांच्याकडे तुम्ही जा आणि ते तुम्हाला पुढची माहिती देतील किंवा तुमचं ॲडमिशन करून देतील.
दांडगे.
या संदर्भात मग आम्ही त्या विद्यार्थ्याला घेऊन आम्ही सरांच्या कॅबिनमध्ये गेलो. सरांनी असं सांगितलं त्या विद्यार्थ्याला की तू प पाच दहा मिनटं बाहेर थांब, मी पत्रकारांशी बोलतो. जसा तो विद्यार्थी बाहेर गेला तसं दा सत सतीश दांडगे सर जे आहेत तर त्यांनी आमच्यावरती म्हणजे खूप खालच्या थराला जाऊन शिवीगाळ केला, आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या सिक्युरिटी गार्डला वगैरे बोलवून आम्हाला पकडून बाजूच्या रूममध्ये बसा बसवा यांना, यांचा चांगला बंदोबस्त करा, पुन्हा हे विद्यापीठा परिसरात दिसले नाही पाहिजे, अशा शब्दांमध्ये त्यांनी त्या सिक्युरिटीला सांगितलं.
दांडगे.
त्यानंतर त्यांनी मला म्हणजे ग माझी गचंडी पकडून मला कुलसचिव यांच्या कॅबिनपर्यंत घेऊन गेले आणि कुलस सचिवांसमोर
स्वतः दांडगे सरांनी तुमची गचंडी पकडली,
नाही, त्यांचा सिक्युरिटी गार्ड होता कोण मला माहीत नाही, पण त्यांनी माझी गचंडी पकडली आणि मला घेऊन गेला तो.
पुढे काय झालं?
त्यानंतर कुलसचिवांच्या कॅबिनमध्ये गेले असता तर त्यांनी पण मला दमदाटी केली की तुम्ही अशाच पद्धतीने पैसे मागण्यासाठी इथे येतात. पत्रकारिता म्हटलं की संविधानाचा हा चौथा आधारस्तंभ आहे आणि पैशांवरती पत्रकारिता चालत नाही. त्याच्यासाठी एक वेगळं डिपार्टमेंट आहे जे आपण ॲडव्हर्टायझिंग किंवा त्या त्यामार्फत म्हणजे आम्ही हे करतो की ॲडव्हर्टायझिंगच्या स्वरूपात आम्ही न्यूजपेपर एजन्सीज वगैरे वर्क करत असतात. परंतु एखादा पत्रकार जेव्हा अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये जातो तर त्याला एकेरी भाषेत उल्लेख करणं हे खूप चुकीचं आहे. आज मी पत्रकार आहे म्हणून सरांशी बोललो, एखादा त्या ठिकाणी विद्यार्थी जर असता तर कदाचित त्याला मारहाण करून त्याचं रस्टिकेशन केलं असतं का, तर तो सरांकडे त्यांचा दाद मागण्यासाठी गेला असताना त्याला चुकीच्या शब्दांमध्ये त्याची वागणूक देतात.
अच्छा, नंतर तुम्ही काय पोलिसात तक्रार वगैरे केलेली आहे का?
हो, ह्या प्रकरणानंतर मी बेगमपुरा पोलीस स्टेशन या ठिकाणी मी तक्रार नोंद केलेली आहे. त्याची पोलीस
तक्रारीत तुम्ही काय उल्लेख केलेला आहे?
तक्रारीमध्ये मी असा उल्लेख केला आहे की श्री दांडगे सर यांनी जे काही कृत्य केलं आहे तर त्याच्याबद्दल मी त्याच्यात मेन्शन केलेलं आहे.
पत्रकार संरक्षण कायदा जो आहे पत्रकाराच्या संरक्षणासाठी आहे, तर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत संबंधितावर गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी तुम्ही त्या तक्रारीत केली आहे का?
बरं. होय सर, आम्ही दोन हजार एकोणावीसचा जो महाराष्ट्र शासन पत्रकार कायदा आहे तर त्या अंतर्गत जे संबंधित अधिकारी आहेत तर त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी त्यामध्ये मी नमूद केलेली आहे.
या तक्रारीमध्ये आपण कुलगुरूचं कुलगुरूसुद्धा नाव घेतलेलं आहे का?
सर, त्यांच्याकडे आम्ही आता निवेदन देणार आहोत आणि जे सी पी ऑफिस आहे त्यांच्याकडे निवेदन देणार आहोत.
झालेला घटनाक्रम तुम्ही जेव्हा कुलगुरूला सांगितला तर कुलगुरूने त्याच्यावर काय ॲक्शन घेतली?
कुलगुरूशी बोलणं झालेलं नाही आमचं अजून, कुलगुरूशी बोलणं झालेलं नाही आहे. ॲक्च्युली भानगड अशी आहे की उद्या आमची अपील आहे. आम्ही माहिती अधिकारामध्ये अर्ज दाखल केलेला आहे आणि अपील केलेली आहे. कुलसचिव साहेबांकडं त्याची अपील आहे. अठ्ठावीस आणि एकतीस तारखेला दोन अपील आहे. हॉस्टेलच्या संदर्भामध्ये आहे. हॉस्टेलमध्ये काय काय भानगड होतात, काय काय किती लोकं काम करतात, किती लोकांना स्कॉलरशिप भेटते आणि तेच लोक इथं फेलोशिपधारक कर्मचारी आहेत. हे विद्यापीठांना आम्ही दाखवलेलं आहे दोन तीन वेळेस, पण विद्यापीठ त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामध्ये सेक्युरिटीचे आम्ही माहिती मागितलेली आहे. सेक्युरिटीचे कॅरेक्टर सर्टिफिकेट आहेत का, हे गुंड लोकं इथं भरलेले आहे विद्यापीठामध्ये, त्यांनी आम्हाला माहिती दिलेली नाही आहे. त्यांचे पत्र आहे आमच्याकडं, त्याची अपील केलेली आहे आम्ही विद्यापीठाकडे. आणि जी कंत्राटी कर्मचारी आहेत ते त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा असा ठराव झालेला आहे, जेव्हा ॲग्रीमेंट झालं होतं त्या ॲग्रीमेंटमध्ये लिहिलेलं आहे की या लोकांची कॅरेक्टर सर्टिफिकेट पाहिजे, हे कुशल अकुशल कशा प्रकारे तुम्ही निवड केली हे पुरावे पाहिजे. असे कुठलेच पुरावे विद्यापीठाने आम्हाला दिलेले नाही आहे आणि याचाच राग धरून विद्यापीठ आमच्यावर हे असा अटॅक करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे उद्या तारीख आहे आमची अपिलीची आणि त्या अपिलामध्ये काही निष्पन्न होऊ नये, आम्ही विद्यापीठात येऊ नये म्हणून आम्हाला विद्यापीठात येण्यास बंदी घालण्यात येत आहे.
म्हणजे विद्यापीठामध्ये दादागिरी सध्या सुरू आहे, पत्रकाराला सुद्धा दादागिरी करत आहे.
दादागिरी म्हणजे कुलगुरू बोलण्याचं नाव घेत नाही, कुल कुलगुरू भेट भेटण्यास तयार नाही आहे, कुलसचिवही भेटण्यास तयार नाही. आम्ही वेळोवेळी जनसंपर्क अधिकारी संजय शिंदे यांच्याशी चर्चा केली, सर आम्हाला भेटायचं आहे, ते म्हणतात भेटा तुम्ही, पण कुलसचिवचे पी ए जे असतात तिथं गेल्यानंतर त्यांना चिठ्ठी पाठवल्यानंतर ते म्हणतात आम्हाला वेळ नाही आहे, प्र कुलगुरूही भेटण्यास तयार नाही आहे, कुलगुरू तयार नाही, मग आपण बोलावं कोणाला? पत्रकार जर विद्या
म्हणजे एखाद्या विषयावर भेटायचं नाही म्हणजे त्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा तुम्हाला संशय येतोय.
संशय येतो आहे, शंभर टक्के संशय. एवढे मोठे पुरावे आहेत माझ्याकडे, हे सगळे डिटेल आहेत, याच्यामध्ये सगळे विद्यापीठाचे कंत्राटी कर्मचाऱ्याचे, सुरक्षा रक्षकाचे विषय असो, हॉस्टेलचे विषय असो, हे सगळ्यांचे माझ्याकडे पुरावे, सिक्युरिटीचे विषय असो, त्यांचे पुरावे. विद्यापीठानं मला डायरेक्टली डायरेक्ट सांगितलेलं, तुम्ही आमच्याशी व्य पत्रव्यवहार करू नका, तुम्ही त्या एजन्सीशी करा. म्हणजे आम्ही व्यव पत्रव्यवहार कोणाशी करायचा, एजन्सीशी करायचा का विद्यापीठाशी करायचा? विद्यापीठाने कॉन्ट्रॅक्ट दिला आहे कोणत्या एजन्सींना, ठेकेदार ठेका दिला आहे, आम्ही विद्यापीठाने विचारणार. पण विद्यापीठाने असे पत्र दिलेले आहे आम्हाला का त्यामध्ये ते लिहि लिहिलेलं आहे का तुम्ही त्या एजन्सीशी चर्चा करा. म्हणजे याचा अर्थ सरळ सरळपणे होतो आहे की याच्यात भ्रष्टाचार होतो आहे. कुलगुरू कुलसचिव भेटण्यास तयार नाही याचा अर्थही हा होतो आहे. आणि कालचा जो प्रकार घडलेला आहे हा त्याचाच एक भाग आहे.
आता आपण पोलिसात तक्रार दिलेली आहे की पोलीस पत्रकार संरक्षण कायद्याच्या संदर्भामध्ये आपण त्या त्या पद्धतीने गुन्हा दाखल करावा.
लवकरच आम्ही पोलीस आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहे या संदर्भात.
तर त्या पुढची पुढची आपली रणनीती काय असणार आहे?
यापुढे आम्ही पोलीस कमिशनर साहेबांना निवेदन देणार आहे की पोल प पत्रकारावर जो हल्ला होतो आहे यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. जे हॉस्टेलचे रेक्टर डीन आहेत दांडगे यांच्यावर कारवाई व्हावी आणि यांनी जे चुकीचं वर्तन आमच्याशी केलं आहे याच्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी. कुलसचिव साहेबांनाही त्यांच्यावरही कारवाई व्हावी. तर त्यांनाही माहिती आहे की पत्रकार हा सगळे सगळ्या ठिकाणी असतो, पत्रकाराला असं करणं हे चुकीचं आहे. वागणूक तुम्ही, आम्ही तुम्हाला विचारायला आलो, आम्ही तुमच्याकडे कॅमेरे घेऊन नाही आलो, आम्ही सरळ विचारतो आहे का सर इथं असा असा प्रकार घडतो याबद्दल तुम्ही काय सांगणार? तर तुम्ही आम्हाला डायरेक्टली दंडे काढून सिक्युरिटी गार्ड आणून तुमच्याकडं द दबावतंत्र असल्यामुळं दमदाटी करण्याला तुम्हाला योग्य नाही, हे चुकीचं आहे. आणि यावर कुठंतरी मार्ग निघाला पाहिजे. आता आम्ही कुलसचिव राज्यपालालाही आम्ही एक निवेदन देणार आहोत.
पत्रकार संघटना, तुमच्या पत्रकार संघटना असतील ना, पत्रकार संघटनांची काय भूमिका याविषयी?
हो, पत्रकार संघटना, आमचे पत्रकार संघटनांच्या अध्यक्षांशी आमचं बोलणं झालेले आहे. लवकरच ते पोलीस आयुक्तांना भेटून त्यांच्या मार्फत निवेदन देणार आहे. आणि कुलगुरूंनी जनतेशी बोलावा, विद्यार्थ्यांशी बोलावा, पत्रकाराशी बोलावा, काय अडचणी त्यातून मार्ग काढावा. तुम्ही कुलगुरू जर तुम्ही फक्त कुलगुरू नावालाच आहात असं विद्यापीठात घडत आहे. आजकाल भरपूर संघटना तिथं आंदोलन करत आहे, पण कुलगुरू बोलायला तयार नाही. विद्यार्थी संघटना आहे, कर्मचारी संघटना आहे, कंत्राटी कर्मचारी संघटना आहे, या तिथं आंदोलन का करत आहे? कारण कुलगुरू बोलत नाही आहे. आणि आम्हाला असं विद्यापीठाला मौन कुलगुरू नको आहे. कुलगुरू हा विद्यापीठाचा पालक असतो, त्यांनी सगळ्यांशी बसून चर्चा करायला पाहिजे. कोणावर अन्याय होत असेल त्यातून मार्ग काढायला पाहिजे, त्यांनी डायरेक्ट गुन्हे दाखल करू नये, हे आमचं म्हणणं आहे. आणि लवकरच आमच्या जेवढ्या संघटना आहेत तेवढ्या या संदर्भामध्ये त्यांच्या त्यांच्या भूमिका मांडणार आहेत.